नमस्कार. आपण आता वास्तुशास्त्र या विषयावरती माहिती बघत आहोत. आपण सुरुवातीला मुख्य दिशा बघूया. त्यामध्ये आज आपण बघूया पूर्व दिशा. पूर्व दिशा म्हणजे उगवत्या सूर्याची दिशा. त्यामुळे साहजिकच एनर्जी, दिवसाची सुरुवात ह्या सर्व गोष्टी पूर्व दिशेला येतात आणि पूर्व दिशेला एक आधीच पॉझिटिव्हिटी भरलेली असते, जी सकाळी सकाळी जर तुम्ही सूर्योदय बघितला तर ती पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळते. त्यामुळे पूर्व दिशा ही घरातली खूपच महत्त्वाची दिशा आहे. सर्वात चांगलं पूर्व दिशेला काय असावं तर पूर्व दिशेला दार असावं, म्हणजे घराचा मुख्य दरवाजा हा पूर्व दिशेला असावा. घराचा दरवाजा पूर्व दिशेला म्हणजे कसा हे बऱ्याच लोकांना कन्फ्युजन असतं. जेव्हा आपण कुठल्याही वास्तूत कुठल्याही घरात जातो तेव्हा जर आपण घराच्या आतल्या साईडला उभं राहिलो आणि मुख्य दरवाजाकडे चेहरा करून आपण जर उभं राहिलो तर ती दिशा पूर्व हवी. जेव्हा आपण घरातून बाहेर पडतो तेव्हा ती दिशा पूर्व हवी, म्हणजे आपण पूर्व दिशेला बाहेर पडायला हवे, म्हणजे त्या घराचा मुख्य दरवाजा पूर्व दिशेला आहे असं म्हणतात. बऱ्याच लोकांना फक्त ईस्ट वेस्ट किंवा पूर्व पश्चिम दरवाजा माहिती आहे, पण नेमका पूर्व पश्चिम कसा हे मी तुम्हाला आज सांगितलं. आता आपण बघूया पूर्व दिशेला सर्वात जास्त चांगलं काय किंवा काय सर्वात वाईट. तर पूर्व दिशेला दरवाजा असणं, मुख्य दरवाजा असणं हे सर्वात जास्त चांगले लक्षण आहे एखाद्या वास्तू संदर्भात. आता मी तुम्हाला सांगते की पूर्व दिशेला अजिबात काय नको, म्हणजे वास्तुदोष होऊ शकतो. पूर्व दिशेला किचन, पूर्व दिशेला मास्टर बेडरूम, स्टेअरकेस म्हणजेच जिना आणि पूर्व दिशेला कपाट असणे, कोणतेही कपडे ठेवायचे कपाट किंवा बंद कपाट असणे हे पूर्व दिशेला कधीही असू नये. ह्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. कारण पूर्व दिशा ही एनर्जी देणारी, लाईट देणारी दिशा आहे. त्यामुळे ही दिशा बंद असणं किंवा ह्या दिशेमध्ये ह्या गोष्टी असणं हे या दिशेची एनर्जी कमी करतात. त्यामुळे पूर्व दिशेला किचन, मास्टर बेडरूम, स्टेअरकेस आणि कपाट कधीही असू नये. जसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओत सांगितलं की पूर्व दिशेला तुम्ही उगवत्या सूर्याचं चित्र लावू शकता. तसंच पूर्व दिशेला तुम्ही सोनेरी, पिवळा, हलका क्रीम कलर असे रंगही वापरू शकता. जर तुमच्या वास्तूत ह्या चार गोष्टी ज्या मी सांगितल्या की किचन, मास्टर बेडरूम, स्टेअरकेस किंवा कबर्ड या गोष्टी जर तुमच्या पूर्व दिशेला येत असतील तर तुम्ही त्याच्यावर रेमेडी म्हणजे कबर्ड जर येत आहे तर कबर्डचा रंग हा सोनेरी किंवा पिवळा किंवा हलक्या क्रीम कलरचा ठेवा. जर स्टेअरकेस येत असेल तर तीसुद्धा तुम्ही ह्या रंगामध्ये करू शकता. किचन येत असेल तर किचनमध्येही तुम्ही उगवत्या सूर्याचे चित्र किंवा ह्या रंगाच्या टाईल्स तुम्ही किचनमध्ये लावू शकता. मास्टर बेडरूम जर तुमची पूर्वेला येत असेल तर तुम्ही मास्टर बेडरूममध्ये राधाकृष्णाचा फोटो, मोरपीस किंवा हलका गुलाबी रंग असे उपाय तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमची पूर्व दिशेची एनर्जी ही तुम्हाला मिळत राहील आणि वास्तुदोष थोडा कमी होईल. अशाच काही रेमेडीज प्रत्येक दिशेबद्दल आपण ह्यापुढे बघणार आहोत. तुम्हाला काही शंका असतील याबद्दल तर मला नक्की विचारा. धन्यवाद.